तर मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटाची दुरुस्ती आजपासून सुरू होणार आहे. त्यामुळे गुरुवार सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत कसारा घाट सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या दरम्यान वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. तर उर्वरित कामासाठी तीन ते सहा मार्च दरम्यान घाट बंदच राहणार आहे. डागडुजीच्या कामासाठी सहा दिवसांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात आलाय. अवजड वाहनांना जुन्या घाटावरती पूर्णपणे बंदी घातली असून वाहतूक घाटणदेवी मंदिरामार्गे नवीन कसारा घाटातनं वळवली जाणार आहे. आपण बघतोय मुंबई नाशिक महामार्गावरील जुन्या कसारा घाटाची दुरुस्ती आजपासून सुरू होतीये. त्यामुळे सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत म्हणजे गुरुवारपर्यंत कसारा घाट सकाळी सहा ते संध्याकाळी सहा या दरम्यान वाहतुकीसाठी बंद राहणार आहे. तर उर्वरित कामासाठी तीन ते सहा मार्च दरम्यान घाट बंदच असेल. डागडुजीच्या कामासाठी सहा दिवसांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात आलेला आहे आणि अवजड वाहनांना जुन्या घाटावरती पूर्णपणे बंदीच घालण्यात आली आहे. वाहतूक ही सध्या घाटणदेवी मंदिरामार्गे नवीन कसारा घाटातनं वळवली जाणार आहे अशी माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे गुरुवारपर्यंत घाट हा बंद असणार आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निनाद करमरकर यांच्याकडनं. निनाद, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, कसारा घाटाचा जुना घाट आहे त्याची दुरुस्ती आजपासून सुरू झाली आहे. त्यामुळे गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत कसारा घाट हा सकाळी सहा ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आलेला आहे. तसंच तीन ते सहा मार्च पर्यंत सुद्धा हा घाट बंद राहणार आहे. डागडुजीच्या कामासाठी सहा दिवसांचा ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात आला असून अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं ही कामं जी आहेत ती कमी वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी असणार आहे. नव्या घाटात वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी सुद्धा दुसरीकडे उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि हे काम कसं लवकरात लवकर पूर्ण होईल याकडे पोलीस आणि इतर शासकीय सगळे जे यंत्रणा आहेत त्यांचा प्रयत्न असणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी निनाद.